आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी छगन जाधव सध्या आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. छगन, नेमकं आत्ताच्या क्षणाला अमरावतीमध्ये पोलिसांनी कसं नियोजन केलंय, कशी खबरदारी घेतलेली आहे?
नागपूरमध्ये ज्या पद्धतीनं दंगा घडलेला होता, हिंसक वळण त्या दंग्याला लागलेलं होतं, त्याच पार्श्वभूमीवर अमरावतीत देखील काळजी घ्यायला सुरुवात झालेली आहे. काल रात्रीपासनं अमरावतीचे पोलीस आयुक्त नवीनचंद रेड्डी रस्त्यावर उतरलेत. त्यांनी शांततेचं आवाहन जे आहे ते केलेलं आहे आणि यासोबतच जर बघितलं तर अफवांवरती विश्वास करू नका अशा पद्धतीच्या सूचना देखील त्यांनी दिलेल्या आहेत. सकाळपासनं पोलीस अमरावती शहरातील मुख्य रस्त्यांवरती आपल्याला गस्त घालताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. रस्त्याच्या चौका चौकांवरती पोलीस जे आहेत ते तैनात झालेले आहेत आणि अमरावतीचं वातावरण नागपूरसारखं होऊ नये याची संपूर्णपणे काळजी घेताना पोलीस रस्त्यावरती दिसत आहेत. तर दुसरीकडे मात्र राज्य सरकारवरती बच्चू कडू असतील, यशोमती ठाकूर असतील यांनी देखील टीका केलेली आहे.
हम्म
सरकारमधलं मुख्यमंत्री हे पद नागपूरचं आहे आणि देवेंद्र फडणवीसांच्या घरांमध्येच अशा पद्धतीनं जर होत असेल तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे, अशा पद्धतीची प्रतिक्रिया देखील बच्चू कडूंकडून मिळालेली आहे.
हम्म
यशोमती ठाकूर यांनी देखील शांततेचं वातावरण केलेलं आहे. या ज्या पद्धतीने औरंगजेबाची कदर काढा अशा पद्धतीच्या वक्तव्यावरून ज्या पद्धतीने दंगल निर्माण झालेली होती, मात्र भारताची संस्कृती अशा पद्धतीची नाही आहे. शिवाजी महाराजांनी देखील किल्ल्याच्या पायथ्याशी अफजल खानाची जी कब्र आहे ते ठेवलेली होती, त्यामुळे अशी संस्कृतीने अशा पद्धतीची प्रतिक्रिया देखील बच्चू कडू यांच्याकडून मिळालेली आहे. त्यामुळे एकंदरीतच जर बघितलं तर सर्वपक्षीय शांततेचं वातावरण ज्या पद्धतीने निर्माण होईल अशाच पद्धतीच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या देताना दिसत आहेत. रिद्धी.
जी निश्चित छगन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. तर आता आपण बघतोय नागपूरमध्ये हिंसाचार भडकला, मोठा गदारोळ तिथे झाला आणि त्या पार्श्वभूमीवर आता अमरावतीत सुद्धा काळजी घेतली जाते. पोलिसांचा बंदोबस्त ठिकठिकाणी तैनात आहे आणि मुख्य म्हणजे नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आणि अफवा न पसरवण्याचं आवाहन सुद्धा पोलिसांकडून करण्यात आलंय. पोलीस सध्या अलर्ट मोडवर आहेत. औरंगजेबाच्या कबरीवरून पेटलेला हा सगळा वाद आहे. नागपुरात दोन गट आमने सामने आले, दगडफेक झाली, पोलिसांवर हल्ला झाला कारण ते मध्यस्थी करायला गेलेले होते आणि या सगळ्यानंतर आता पोलिसांना बळाचा वापर करावा लागला. पन्नास पेक्षा अधिक जण नागपुरातून ताब्यात घेतले गेले. हा सगळा प्रकार पाहता अमरावतीत सध्या पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. अमरावतीचे पोलीस अलर्ट मोडवर आहेत.